नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यंदा काय आहे, आता 2-3 व्हिडिओ आपण बनवले, त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला सविस्तररित्या बेड कसे तयार करायचे, त्यानंतर बेसल डोस कोणता टाकला पाहिजे आणि हळदीचे बेणे कसे निवडायचे याबद्दल बऱ्याचपैकी तुम्हाला व्हिडिओ तयार करून टाकले आहे. आता यंदा आपल्याला काय करायचं की बेणे प्रक्रिया का करणं गरजेचं आहे, बेणे प्रक्रिया करण्यासाठी कोणते औषध वापरलं पाहिजे व बेणे प्रक्रियाचे कोणकोणते औषध तुम्हाला घ्यायचे आहेत यासाठी तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओ तयार करून मी तुम्हाला सांगत आहे. तर थोडक्यात सांगायला गेलं तर बेणे प्रक्रिया करायच्या आता सध्याच्याला तर दोन असे वेगवेगळ्या पद्धती आहेत. एक पद्धत काय आहे की तुम्ही पिचकारी घेऊन सुद्धा असं फवारू शकता. बेणे प्रक्रिया सुद्धा ही एक पद्धत सुद्धा चांगली आहे. आता यामार्फत काय आहे, तुम्हाला जर बेणे प्रक्रिया करायचं असेल असं फवारणी जर केली तर सर्व ठिकाणी कोटिंग होणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे थोडंसं पोत्याला उचलून थोडंसं पसरून घेऊन पुन्हा एकदा असं फवारणी करून आणि थोडं थोड्या बंचनं जर तुम्ही घेत असाल, 50-50 किलो बेणं घेऊन पहिल्यांदा फवारणी करून पुन्हा 50 किलो घेत असाल तर हे सुद्धा चांगली फवारणी म्हणजे बेणे प्रक्रिया होऊ शकते. आणि दुसरं बघायला गेलं तर दुसरी पद्धत म्हणलं तर असं एखादं ड्रम वगैरे भरून ठेवून 50 किलोचा 50 लिटरचा ड्रम भरून ठेवून त्यामध्ये तुम्ही बेणे या अशा एखाद्या जारमध्ये बेणे घेऊन त्याचं सुद्धा तुम्ही असं बुडवून ठेवून 15 ते 20 मिनिटं बुडवून ठेवून सुद्धा तुम्ही बेणे प्रक्रिया करू शकता. ह्या सुद्धा पद्धती आहेत. माझ्या मतानं तर काय आहे, आता जी ही पद्धत आहे पिचकारीनं करणं तुम्ही, ही पद्धत चांगली सोपी आहे. पण याचं तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की पूर्ण बेण्याला आपली जी कोटिंग व्यवस्थित झाली पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. आणि ती सुद्धा पद्धत सोपी आहे, पण त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला एक 100 लिटर पाणी घेतलं समजा तर त्याला 2 ते 3 वेळेस बुडवल्यानंतर तुम्हाला ते पाणी फेकून द्यावं लागतं, दुसरं पाणी घ्यावं लागतं, याकडे मात्र लक्ष द्यावं लागते. आणि अर्थातच त्याच्यामध्ये थोडंसं जास्त औषध लागत असते आणि या पिचकारीमध्ये थोडं कमी औषध लागते, दुसरं काही फरक नाही. आणि दोन्ही पद्धती तेवढ्याच चांगल्या आहेत असं माझं म्हणणं आहे. तुम्ही कोणती अवलंबता तुमच्यावर आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला औषधं वापरायचं झालं तर कोणकोणते वापरायचे, तर आता सध्याच्याला बघा झेलोरा एक BSF कंपनीचं फार उत्तम दर्जाचं बुरशीनाशक आहे. त्याच्यासोबत एक केमिकल म्हणून तुम्ही क्लोरो घेऊ शकता आणि एखादं स्टिकर घेऊन तुम्ही फवारू शकता. त्यानंतर दुसरे म्हणलं तर एक इलेक्ट्रॉन म्हणून येते UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन, ते सुद्धा चांगलं एकदम चांगल्या प्रकारचं हे आहे बुरशीनाशक आणि बेणे प्रक्रियेसाठी अतिशय चांगलं असं घटक आहे त्यामध्ये. आणि बेस्ट ॲग्रोचं वार्डन म्हणून येते बघा, त्याच्यामध्ये केमिकल पण आहेत आणि बुरशीनाशक पण आहे, दोन्हीचं कॉम्बिनेशन असल्यामुळं अतिशय चांगलं असं बेणे प्रक्रियेसाठी वापरू शकता. आणि दुसरं म्हणलं तर सगळ्यात चांगलं आणि स्वस्त असं एक तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो, ते सुद्धा तुम्ही स्वतःच्या बेणे प्रक्रियासाठी वापरू शकता. आणि माझ्या मतानं तर सर्व शेतकऱ्यांनी हे कॉम्बिनेशन वापरलं पाहिजे. यामध्ये काय आहे तुम्हाला बघा, एक स्टिकर, आता हे स्टिकर तुम्ही कोणतं बी बुरशीनाशक घ्या, कोणतंही कीटकनाशक घ्या, यामध्ये तुम्हाला हे स्टिकर घेणं फार महत्त्वाचं कामाचं आहे. कारण तुम्हाला जे बी औषध घ्यायचं आहे तुम्हाला ते औषध याला चिटकून ठेवण्याचं काम फार कामाचं आहे. आणि बुरशी तुम्ही जी बी फवारणी करा किंवा ते बुडवून काढा, त्याला काय आहे तुम्हाला त्या बेण्याला तुम्हाला एक नाही वाळू घालणं फार गरजेचं आहे. ते हडकणं, ते जे औषध लावले ते हडकणं फार गरजेचं आहे लावण्या अगोदर. आणि अर्थातच आदल्या दिवशी जर तुम्ही बेणे प्रक्रिया केलं आणि पुढच्या दिवशी जर लागवड केली तर ही सुद्धा तुम्हाला नंबर एकच आहे. आता याचं तुम्हाला जर असं कॉम्बिनेशन सांगतो, हे स्वस्तात मस्त आहे मित्र, याच्या बाहेर सुद्धा काही वापरायची गरज नाही. पण आता काय आहे, शेतकरी नवनवीन बुरशीनाशक वगैरे वापरत आहेत तर वापरा, ते आपापलं हे झालं चॉईसचा भाग झाला. आता हे सगळ्यात स्वस्तात आणि सगळ्यात मस्त मी सांगून देतो. आता हे सेवर घ्यायचं 100 ml मित्र, आणि क्लोरोफॉरिफॉस घ्यायचं 500 ml, 500 ml क्लोरोफॉरिफॉस. आणि घ्यायचं बघा आपलं मॅन्कोझेब प्लस कार्बेन्डाझिम, साफ बुरशीनाशक म्हणता किंवा हे रिव्ह्यू हे जे आपलं ट्रॉपिकलचं आहे ते तुम्ही बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं जवळपास 250 ग्राम. तर याचं कॉम्बिनेशन करायचं, त्याचं पिचकारीमध्ये वापरू शकता किंवा तुम्ही त्या ड्रममध्ये सुद्धा वापरू शकता. 100 लिटर पाण्यासाठी हे एवढं प्रमाण तुम्ही घ्यायचं, पिचकारीनं मारा की त्या ड्रममध्ये वापरा. तर याची व्यवस्थित कोटिंग करून घेऊन ह्याला तुम्ही जवळपास 5 ते 6 घंटे एकदम साईडला एका हडकत ठेवायचं आणि नंतर मग त्याचं तो बेणे प्रक्रिया करायचं. लगे बुडवून लगे तुम्ही बेणे प्रक्रिया केल्या तर तुमचं चट्ट बेणे प्रक्रिया वाया जाते बघा. औषध वाया गेलं, काही कामाला येणार काहीच नाही. त्याच्यामुळे थोडंसं लक्ष द्या. आणि बेणे प्रक्रिया करण्याचा फायदा आहे की तुम्हाला एका जागी बेणे जेव्हा साठवून ठेवता काही प्रमाणात त्याच्यावर बुरशी सुद्धा येते. वरच्या ठिकाणी बघा पांढरा असा स्कम राहते, किंवा जेव्हा ज्या रानामधली आपण म्हणजे बेणे निवड केल्या त्या रानामध्ये सुद्धा काय होऊ शकते की अगोदर सड लागलेली असते, ती सड जशाच तशी पुन्हाच्या वेळेस लागू नये याच्यासाठी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही हे बेणे प्रक्रिया करू शकता. आणि एखादं क्लोरोफॉरिफॉस जे वापरता त्याच्यामधून काय आहे, जमीन जर समजा यंदा आता कसं झालंय जरा उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडला त्यामुळे जमिनी जसं पाहिजे तेवढ्या तापल्या नाही तर किडे ज्याला काही प्रमाणात जंतुजीव हे असतातच आपल्या ह्याच्यात, ते काय करत असतात अशा हळदीचं नवीन कोंब आलंय त्याला पोखरत असतात. तर त्याच्यामुळे कीटकनाशकचं मधून आपण बुडवून जर आपण बेणे ठेवलं तर त्याच्यामुळे काय आहे त्याचा सुद्धा घात तुम्हाला होणार नाही, आहे का नाही. आणि स्टिकर घेतल्यामुळे काय आहे हे सगळं जे कॉम्बिनेशन आहे, जसं बुरशीनाशक कीटकनाशक आहे हे धुवून जाणार नाही, निघून जाणार नाही आणि लगे मातीमध्ये पाणी जरी आपण वरून दिलं तरी त्याचं काही नुकसान होणार नाही, ते जशाच तसं चिटकून राहते, दीर्घकाळापर्यंत त्याचं काम होते. एकंदरीत तुमचं 20 ते 22 दिवसापर्यंत याचा म्हणजे परिपूर्ण याचा रिझल्ट तुम्हाला दिसून जाते, उगवून सुद्धा नंबर 1 होते, एक समान उगवण होते. यासाठी तुम्ही हे कॉम्बिनेशन वापरू शकता. आता यामध्ये बरेच जण जर्मिनेटर वगैरे वापरत आहेत, हे आपापली चॉईस झाली.
तर हे सगळ्यात स्वस्तात आणि सगळ्यात मस्त हे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही पिन करा, खाली कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणतं बुरशीनाशक वापरलंय, त्याबद्दल सुद्धा आपण काय करू, एखादा सविस्तर व्हिडिओ बनवूया. आता सध्याच्याला तर ही माहिती सफिशियंट आहे. पुन्हाच्या वेळेस जेव्हा व्हिडिओ बनवू आपण एक नवीन माहिती आणि नवीन प्रकारचा हळदीबद्दलचा एखादा व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर येऊ. धन्यवाद.